चुलत्यानं पुतणीचा खून केल्याची धक्कादायक घटना अहिल्यानगर जिल्ह्यात घडली आहे. जुन्या रागातून चुलत्याकडून सोळा वर्षीय मुलीचा डोक्यात दगड घालून खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील राळेगण थेरपाळ जवळील माजमपूरमध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. तर जुन्या रागातून चुलत्यानंच हा खून केल्याचं प्रथमदर्शनी समोर आलंय. प्रतीक्षा भोसले असं मृत मुलीचं नाव आहे. तर आशिष उर्फ आबड्या भोसले आणि उर्कलस काळे अशी संशयित आरोपींची नावं आहे. आरोपी आशिष उर्फ आबड्या भोसले हा मृत मुलीचा चुलता आहे, तर उर्कलस काळे हा मुलीचा आजोबा आहे. मात्र नात्यालाच काळीमा फासणारी ही धक्कादायक घटना घडल्यानं एकच खळबळ उडाली आहे. तर याबाबत रितेश भोसले यांनी पारनेर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी आशिष उर्फ आबड्या भोसले आणि उर्कलस काळे या दोघांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल केलाय. घटनेतील फिर्यादी रितेश भोसले यांचा भाऊ आशिष भोसले यांची मुलगी अस्मिता भोसले ही एक महिन्यापूर्वी तळ्यातील पाण्यात बुडून मयत झाली होती. त्यामुळे आशिष भोसले आणि त्याचा सासरा उर्कलस काळे यांनी फिर्यादी यांची मुलगी प्रतीक्षा हिच्यामुळेच आमच्या मुलीचा पाण्यात बुडून मृत्यू झाला असं म्हणत त्याचा राग मनात धरून प्रतीक्षा भोसलेच्या डोक्यात दगड घालून तिला ठार मारलं. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून ते पुढील तपास करतायत. Bureau report, news today twenty four, Parner, Ahilyanagar.